नमस्कार.
नमस्कार.
सुधारित शेती तंत्रज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवाचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आज आपण ऊस पिकामध्ये आहोत. ऊस पिकामध्ये कुठले कुठले आंतरपीक केलं पाहिजे, आंतरपिकाचे काय फायदे आहेत. आता बघत असून आपण या ऊसामध्ये आहोत. ऊसामध्ये ह्या सर्व युवा शेतकरी आहेत. यांनी जर बघितलं तुम्हाला ऊसामध्ये आंतरपीक, पहिलं आंतरपीक घेतलं त्यांनी हरभरा, दुसरं म्हणजे कांदा घेतलंय, काय काय ठिकाणी लसूण वगैरे सगळं आंतरपीक वेगवेगळे घेतले, राजमा सुद्धा आंतरपीक घेतलं. आता लक्षात द्या शेतकरी मित्रांनो, आपल्या भरपूर शेतकऱ्यांना सांगितलं की आंतरपिकाचे भरपूर असे फायदे आहेत. ऊस जर बघितलं, ऊस हा बारमाही पीक आहे आणि बारमाही पिकामध्ये जर उत्पादक जर बघितलं आपलं एकंदरीत मिळणारं उत्पादन आणि उत्पादक खर्च आणि एक कालावधी भरपूर असा 12 महिन्याचा कालावधी, बरोबर का?
बरोबर.
मग ह्या कालावधीमध्ये ऊसामध्ये जर तुम्ही आंतरपीक केलं किंवा कांदा करू शकता तुम्ही, हरभरा तर अतिशय चांगला आहे, हरभरा करू शकता तुम्ही, राजमा करू शकता किंवा टरबूज खरबूज. आता जर तुम्ही पाहिलं टरबूज खरबूज सुद्धा शेतकरी ऊसामध्ये करणार आहेत. अशा प्रकारे आंतरपीक केलं पाहिजे. आंतरपिकाचे फायदा महत्वाचा लक्षात घ्या. आंतरपिकाचा फायदा, आता या बायांनी आंतरपीक केलं, आता मला सांगा मित्र, तुम्ही आंतरपीक केलं तर आंतरपिकाचा काय फायदा आहे तुम्हाला, आंतरपीक का करू वाटलं?
कारण की असं बी ऊस फक्त आपण ऊसच करतो दरवेळेस प्रत्येक वर्षी, कारण की मधलं जे आपण अंतर आहे ते असंच राहत आहे ना.
हा, अंतर बसून राहते.
हा, आणि ऊसासाठी हरभऱ्याचा बेवड एकदम फायदेशीर राहतो.
हरभऱ्याचा बेवड एक मग लक्षात घ्या शेतकरी, मग आपल्या सगळ्या भरपूर जणांना म्हणजे ही झालेलं आहे की ऊसामध्ये हरभरा लावलं तर हरभऱ्याच्या आंबीमुळे ऊसाला परिणाम होतो, असा कुठलाही परिणाम होत नाही.
हा.
लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, जर तुमचं अंतर व्यवस्थित असलं पाहिजे, सगळ्यात महत्वाचं तुमचं अंतर. आता हे जर अंतर जास्त लागते.
लागतंय, हा.
आता या भयाचा तुम्ही आता कितीचा बेड आहे सांगा भैया मी?
आपला 5.5 आहे.
5.5चा. लक्षात घ्या, 4.5च्या आतमध्ये लावू नका. 5च्या पुढे जर तुमचं अंतर असेल, 5 असेल किंवा 6 असेल, 5.5 असेल किंवा 7 फुटावर बी काही जण ऊस लावणार आहेत. जर तुम्ही अंतर जर व्यवस्थित असेल, 5.5चं जर अंतर केलं, अतिशय अंतर चांगलं, तुमचं एकरी 100 टन ऊस प्लस तुमचं जे आहे का हरभऱ्याचं उत्पादन तुम्हाला मिळणार. बरं, आता भैया साहेब तुम्ही जर 5 फुटावर लावले म्हणजे 5.5 फुटावर, किती लागलं तुम्हाला बियाणे एखाद्या हरभऱ्याचं?
हरभऱ्याचं आपल्याला एकरी 20 किलो लागले.
एकरी 20 किलो, 20 किलो लागलं टोकनसाठी.
हा, टोकनसाठी.
आता ह्या बायाने टोकन घेतलं. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, टोकन सुद्धा करणं अत्यंत गरजेचं आहे. टोकनमुळे जास्त फुटवा येतो. आता ही तुम्ही काबुली टाईप मध्ये हरभरा आहे, कुठली जात आहे भैया साहेब?
हे काबुली आपलं डॉलर.
डॉलर काबुलीमध्ये आहे. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, जर आता ह्यांनी हरभऱ्यामध्ये आंतरपीक केलं, आता लक्षात घ्या, भरपूर शेतकऱ्याला वाटत असेल की आंतरपीक, आता लक्षात घ्या, हरभरा लागवड करत असताना 100% बेडवर करा तुम्ही, अशा या बाह्याने केली अशा हरभरा लागवड करा. दुसरं म्हणजे जर कांदा सारख्या पीक लावता, आता हे कांदा त्यांनी लावलेला दिसतं बघा तुम्हाला व्यवस्थित असा, अशा प्रकारे कांदा लावू शकता. टरबूज, आता टरबूज सुद्धा आपण बेडवर लावू शकता. आता ही पीक आंतरपीक जे आहे का हे 2, 2.5, 3 महिन्याचे पीक असतात. आता हरभरा 3 महिन्यामध्ये निघून जाते आपला, किंवा राजमा असेल 3 महिन्यात निघून जातं, कांदा सारखे पीक सुद्धा 3-4 महिन्यात निघून जाते. जर